हे तुम्हाला कांदे पोहे वाटत असतील, पण हे कांदे पोहे नाही आहे, तर एक वेगळे इन्ग्रेडियंट घालून मी आज पोहे केलेले आहेत. खूप छान चविष्ट होतात. कांदा, बटाटा, टोमॅटो काहीही वापरलेलं नाही आहे. किती मस्त दिसत आहेत ना. तर हे पोहे करण्यासाठी काय काय करायचं आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी तुम्हाला पोहे करून दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल पोह्यामध्ये एवढं दाखवण्यासारखं काय आहे किंवा अगदी साधी सोपी डिश आहे, पण हे 100% खरं नाही. कारण पोहे जेव्हा आपण करतो तेव्हा ते गिचका होतो किंवा फार कोरडे पोहे होतात, तेव्हा ते पोहे चवीला अजिबात चांगले लागत नाहीत. तर हे तसे पोहे असे परफेक्ट होण्यासाठी काय करायचं मी छोटे छोटे टिप्स सांगणार आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी असे साधारण हे 3 बचके मी पोहे घेतलेले, 3 माणसांसाठी हे पोहे पुरेसे आहेत. आता हे पोहे मी चातुर्मासात करतेय. आज माझ्याकडे मला नैवेद्याचा स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी कांदे वापरणार नाहीये. तर कांदे न वापरता आपण वेगवेगळे खूप बाकीचे इन्ग्रेडियंट्स वापरून पोहे खूप छान करू शकतो. पण मी आज तुम्हाला अगदी वेगळा प्रकार दाखवणार आहे पोह्याचा. तर हे पोहे काय करायचे, खूप आधी धुवून ठेवायचे नाही. खूप आधीपासून जर पोहे धुवून ठेवले ना तर ते पोहे गिचका होतात, खूप मऊ होतात आणि मग फोडणीमध्ये ते छान मोकळे परतले जात नाहीत. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते काय करायचं. आधी मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईत तेल घालते. तेल खूप कमी पडलं तरीसुद्धा पोहे कोरडे होतात आणि मग ते चवीला चांगले लागत नाहीत. त्यानंतर आपण आज करणार आहे कॉर्न पोहे. आता हे कॉर्न घालून तुम्ही पोहे बऱ्याच जणांनी खाल्ले असतील, पण मी आज भरपूर कॉर्न घालणार आहे. आणि त्या एवढे पोहे जर नुसते कॉर्नमध्ये घातले तर ते चावायला कंटाळा येतो, ज्येष्ठ नागरिकांना खाता येत नाही आणि ते मिळून पण येत नाहीत पोह्यामध्ये. तर त्याच्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये या 5-6 मिरच्या मी घेतल्या आहेत, तिखट आहेत. तुम्हाला जर मिरच्या फोडणीत घालायच्या असतील तर फोडणीत पण घालू शकता. त्यानंतर हे जे कॉर्न आहे ते मिक्सरमध्ये मी जाडसर वाटून घेणार आहे. पल्स मोडवर चालू बंद करत जाडसर हे दाणे वाटून घ्यायचे. असे हे मक्याचे दाणे मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता हे बाजूला ठेवते. त्यानंतर आता पोहे धुवून ठेवायचे आणि शक्यतो पोहे चाळणीतच धुवायचे. पातेल्यात वगैरे जर पोहे धुतले तर खालचे पोहे खूप गच्च गोळा होऊन जातात. त्याच्यानंतर चाळणीत पोहे धुतल्यानंतर ही चाळणी आधांतरी राहील अशी ठेवायची. खाली जर टेकली ही चाळणी तरीसुद्धा जे खालचे पोह्यामध्ये पाणी जास्त राहतं आणि मग ते पोहे फारच मऊ होतात. आता कुठलाही पदार्थ छान होण्यासाठी त्याची फोडणी अतिशय परफेक्ट झाली पाहिजे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली पाहिजे तरच ती फोडणी तो पदार्थ चांगला लागतो. तर आता तेल छान तापलेलं आहे, आपले पोहे भिजतायत तोपर्यंत मी फोडणी करून घेते. पोहे अगदी धुतल्या धुतल्या पण लगेच फोडणीस टाकायचे नाही, तरी पण ते पोहे चांगले होत नाहीत. आता हे पोहे बरोबर 5 मिनिटं ठेवायचे, म्हणजे मग ते पोहे छान मोकळे पण होतात आणि मऊ पण होतात. तर आता आधी आपण फोडणी करूया. फोडणीत घालूया मोहरी, त्याच्यानंतर जिरं घालूया. अशी जिरं मोहरी व्यवस्थित तडतडल्यावर मग ह्याच्यामध्ये मी घालते कढीपाला.
कढीपाला घातल्यानंतर हिंग घालायचा, म्हणजे मग हिंग जळत नाही. आत्ता मी हळद घातलेली नाहीये, हळद मी कॉर्न घातल्यावर घालणार आहे, म्हणजे मग हळद जळत नाही अजिबात, जळका वास येत नाही. जरा गॅस मोठा करून आता हे जे कॉर्न आहे ते छान परतून घ्यायचे, थोडेसे कोरडे करायचे, म्हणजे मग पोहे फार मऊ होणार नाहीत आपले, छान मोकळे मोकळे सुटे पोहे होतात. आता घालूया याच्यामध्ये हळद. मोठ्या गॅसवर मी परतून घेतलेलं आहे, थोडंसं मॉइश्चर याच्यातलं कमी झालेलं आहे. थोडं मीठ मी आता याच्यावर पण घालणार आहे आणि थोडं मीठ पोह्यावर घालूया. 5-7 मिनिटांनी ह्याचे पोहे छान असे मोकळे होतात. आता ह्याच्यावर पण मी मीठ आणि साखर घालून घेते. थोडं मीठ आणि थोडी साखर घालतीये. साखर जास्त घालायची नाही कारण आपले हे स्वीट कॉर्न आहेत. पोहे असे छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मग मीठ साखर सगळीकडे पोह्याला छान लागतं. आता हे कॉर्नच्या मिश्रणात घालूया. एरवी तुम्ही ह्याच्यामध्येच कांदा घालून पण करू शकता, पण मी जसं आधी सांगितलं तसं आज माझ्याकडे नैवेद्याचा स्वयंपाक करायचा आहे, कांदा मला वापरायचा नाहीये, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये कांदा घातला नाहीये. कांदा घालून पण आणि हे कॉर्न घालून पोहे खूप छान होतात. पण कांदा घालून तर पोहे छान होतातच, पण कॉर्न घालून कांदा न घालता, बटाटा टोमॅटो काहीच न वापरता सुद्धा हे पोहे खूप छान होतात. तुम्ही जर कधी केले नसतील तर एकदा नक्की करून बघा. आता एक वाफ आणूया आपण. 2 मिनिटं झालेली आहे, छान वाफ आलेली आहे पोह्याला. हे बघा किती छान असे सुटे सुटे मोकळे छान झालेले आहेत पोहे. आणि आता परफेक्ट पोहे म्हणतोय तर याच्यावर लिंबू, कोथिंबीर आणि ओलं खोबरं आवश्यक आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोरडं खोबरं पण वापरू शकता. तर आता ह्याच्यामध्ये आधी लिंबू पिळते. गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर घालते. डिशमध्ये काढल्यावर आपण गार्निशिंगसाठी परत कोथिंबीर आणि खोबरं वापरणार आहे. तुम्हाला जर हे पोहे डब्यात द्यायचे असतील तरी पण तुम्ही देऊ शकता, छान मऊ राहतात आणि चवीला पण छान लागतात गार झाले तरी सुद्धा. पण मात्र खोबरं मात्र देऊ नका जर डब्यात देणार असाल तर, कारण मग त्याला वास येतो. तर मंडळी, ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय होतं, मक्याची उसळ तुम्ही बऱ्याच जणांनी खाल्ली असेल, पण बऱ्याच जणांना नुसती मक्याची उसळ खाल्ली तर त्रास होतो, कारण मका कसा पचायला जड असतो, रुक्ष असतो. त्याच्यामुळे असं पोहे घालून मक्याची उसळ करा, म्हणजे सगळ्यांनाच याचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद.